गोडोली इथं उभारण्यात आलेल्या सातारा जिल्हा पत्रकार भवनाचं उद्घाटन खासदार उदयनराजे भोसले, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष शरद पाबळे, माजी उपनगराध्यक्ष advocate D G Bankar, Manoj Shende, T V journalist असोसिएशनचे अध्यक्ष विनोद जगदाळे, परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, राज्य उपाध्यक्ष शरद काटकर, पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष आणि सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे, सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद कुलकर्णी, मराठी पत्रकार परिषदेचे पुणे विभागीय सचिव गणेश मोकाशी, मुख्याधिकारी अभिजित बापट, नगर अभियंता दिलीप चिद्रे, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष अनिल वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. त्यानंतर हॉटेल लेकव्ह्यू येथील सभागृहामध्ये सत्कार समारंभाचा कार्यक्रम झाला. यावेळी सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे, सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद कुलकर्णी आदी मान्यवरांनी पत्रकार भवन साकारण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्वांचे आभार मानले. राज्यात मराठी पत्रकार परिषदेच्या नेतृत्वाखाली पत्रकार एकत्र आलेत. पत्रकारांवर होणारे हल्ले ही चिंतेची बाब आहे. पत्रकार हल्ला विरोधी कायदा झाला, पण त्याची अंमलबजावणी होण्यासाठी नोटिफिकेशन निघालं नाही. यामध्ये पत्रकारांची फसवणूक झाली. कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी तीव्र लढा उभा करणार. खासदार उदयनराजे भोसले यांनी पत्रकार हल्लाविरोधी कायद्याच्या नोटिफिकेशनसाठी भूमिका घ्यावी, याबाबतचं नेतृत्व करावं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करावा. सातारा जिल्ह्यातील पत्रकारांचे मेडिक्लेम निघाले तर राज्यातील उर्वरित जिल्ह्यांसमोर हा आदर्श जाईल आणि तो आदर्श उदयनराजेंनी घालून द्यावा, असं आवाहन एस एम देशमुख यांनी भाषणात केलं. पत्रकार संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीच्या नोटिफिकेशनसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू, असं वचन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिलं. खासदार Shrimant Chhatrapati Udayanraje Bhosale, advocate D G Bankar, Abhijit Bapat, Manoj Shende, Dilip Chidre, Sushant More यांचा पत्रकार भवनाच्या योगदानाबाबत आणि एस एम देशमुख, किरण नाईक यांचा पत्रकार संरक्षण कायद्याचे जनक म्हणून सातारा जिल्ह्यातील पत्रकारांच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी स्वप्नपूर्ती या स्मरणिकेचं आणि भूमिशिल्प या विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. मी अजिंक्य तारा बोलतोय या डॉक्युमेंटरीचं यावेळी सादरीकरण झालं. यावेळी बापूसाहेब जाधव, जीवनधर चव्हाण, श्रीकांत कात्रे, राजेश सोळसकर, घनश्याम छाबडा, अनिल देसाई, हंबीरराव देशमुख, पुणे विभागीय अधिस्वीकृती समिती सदस्य चंद्रसेन जाधव, गोरख तावरे, जिल्हा पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख दीपक शिंदे, सरचिटणीस दीपक प्रभावळकर, इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनचे अध्यक्ष ओमकार कदम, पत्रकार हल्ला विरोधी समितीचे निमंत्रक राहुल तपासे, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष सनी शिंदे, नियंत्रण समितीचे सदस्य तुषार तपासे, शंकर मोहिते, विद्या म्हासुर्णेकर, दत्ता मर्डेकर, तुषार भद्रे तसंच जिल्हा पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि सदस्य, तालुकाध्यक्ष आणि सदस्य, जिल्ह्यातील प्रिंट इलेक्ट्रॉनिक्सचे पत्रकार, डिजिटल मीडिया परिषदेचे सदस्य उपस्थित होते.